राधानगरी तालुक्यातील धामोड इथं असलेल्या तुळशी जलाशयातील पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. गेल्या महिनाभराच्या मुसळधार पावसामुळे जलाशय सत्याहत्तर टक्के भरलं असून पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी तीन वक्र दरवाजातून प्रति सेकंद पाचशे क्युसेक पाणी तुळशी नदीपात्रात सोडण्यात आले. धार्मिक विधीनं जलपूजन करून हा विसर्ग सुरू करण्यात आलाय. तुळशी जलाशय परिसरात गेल्या काही आठवड्यांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जलाशयातील पाणीसाठा झपाट्यानं वाढत असून सध्या जलाशय सत्याहत्तर टक्के इतकं भरलंय. जलाशयातील पाणी पातळी सध्या सहाशे बारा पूर्णांक सत्तावीस मीटर असून एकूण क्षमतेपैकी दोन पूर्णांक सदुसष्ट टी एम सी इतका पाणीसाठा झालाय. पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी जलाशयाच्या तीन वक्र दरवाजातून प्रति सेकंद पाचशे क्युसेक पाणी तुळशी नदीपात्रात सोडण्यात आले. या विसर्गाची सुरुवात ग्रामपंचायत सदस्य एन जी नलवडे यांच्या हस्ते धार्मिक विधी आणि पाण्याच्या पूजनानं झाली आहे. यावेळी शाखा अभियंता अंजली कारेकर, स्थापत्य अभियंता भालचंद्र कापसे, उपसरपंच नेत्रांजली कोरे, माजी उपसरपंच मारुती तामकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मागील चोवीस तासात सत्तर मिलीमीटर पाऊस झाला असून जूनपासून आजपर्यंत एकूण एक हजार आठशे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शिवाय केळोशी लघु पाटबंधारे तलावाच्या उजव्या सांडव्यातून एकशे पन्नास क्युसेक पाणी तुळशी जलाशयात येते. गेल्या वर्षी याच दिवशी म्हणजे आठ जुलै रोजी जलाशयात केवळ एकोणपन्नास टक्के साठा होता, तर यंदा सत्याहत्तर टक्के साठा झाल्यामुळे विसर्गाची आवश्यकता निर्माण झाली आहे.